नमस्कार, Renuka's kitchenमध्ये आज आपण साबुदाण्याची खिचडी बघणार आहोत. तुम्ही म्हणता साबुदाण्याची खिचडी तर सगळेच करतात, त्यात काय नवीन आहे, परंतु प्रत्येकाची करायची पद्धत ही थोडीफार तरी वेगळी असते. तर इथे मी तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घातला आहे आणि कच्चा बटाटा त्याचे सालं काढून घेतलेली आहेत. छोटे छोटे फोडी केलेत बटाट्याचे आणि ते तेलामध्ये आता आपण पूर्ण तळून घेणार आहोत. पूर्ण त्याचा छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला बटाटा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आता त्यामध्ये जिरे घालायचे आहे. तर इथे मी एक छोटा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरेही छान फुलून द्यायचे. जर तुम्हाला जिरे चालत नसतील तर नका घालू. आता इथे मिरची घालायची आहे. तर इथे मी मिरची सुद्धा वाटून घेतलेली आहे. तुम्ही चिरून घातली तरी सुद्धा चालेल, परंतु जर मिरची वाटून घेतली तर खिचडीला छान चव येते. मस्त खिचडीमध्ये मिरची ही एकसारखी परतल्या जाते. आता मिरची छान तळून घ्यायची तेलामध्ये आणि मग साबुदाणा घालायचा आहे. तर इथे मी एक कप साबुदाणा रात्रभर पाण्यामध्ये छान भिजत ठेवला होता, मस्तपैकी टम्म फुगलेला आहे. तर आता तो या बटाटा मिरचीमध्ये तेलामध्ये आपण हा साबुदाणा परतून घ्यायचा आहे. दाण्याचा कूट घालायची लगेच घाई करायची नाहीये. थोडासा तेलामध्ये साबुदाणा असा परतून घेतला म्हणजे तो छान मोकळी आपली खिचडी सडसडीत मोकळी अशी तयार होते. म्हणून दोन ते तीन मिनिटं आपण सुरुवातीला साबुदाणा अगदी स्लो गॅसवर एकसारखा हलवत परतून घेऊया. एक दोन मिनिटांनंतर आता आपण ह्यामध्ये दाण्याचं कूट घालूया. तर इथे मी तीन चमचे दाण्याचा कूट घालणार आहे. शेंगदाणे छान भाजून घेतले आणि मग नंतर अगदी बारीक वाटून घेतलेले आहे. या छोट्या चमच्यानेच आपला जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्यानेच इथे तीन चमचे मी दाण्याचा कूट घातलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि सर्व छान मिक्स करून घेऊया. आता मात्र गॅस थोडासा मोठा केला तरी चालेल, मीडियम टू हाय गॅस ठेवायचा आणि दोन ते तीन मिनिटं एकसारखं हलवत आपल्याला हे खिचडी परतून घ्यायची आहे. म्हणजेच आता आपला साबुदाणा जो आहे अजूनही छान फुलतो. बघू शकता तुम्ही, साबुदाणा अजूनच छान टम्म असं झालेला आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालूया, ओलं खोबरं खवून किंवा खिसून घालू शकता. आणि आता ते सुद्धा परतून घेऊया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. काही वेळा आपला बटाटा उकडायचा राहून जातो घाईच्या वेळी, तेव्हा तुम्ही असा बटाटा चिरून आणि मग नंतर तळून घेतल्यावर खूप सुंदर अशी खिचडी लागते. तर आता बघू शकता साबुदाणाही आपला छान मस्त फुललेला आहे. तुम्हाला जवळनं दाखवते. मोकळी अशी छान आपली खिचडी तयार झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया आणि वरनं पुन्हा थोडासा खोबरं आणि कोथिंबीर घालायची आणि सोबत लिंबू द्यायचा. मस्तपैकी आपली खिचडी, उपवासाची खिचडी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने करता का? मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.